सो श्वेताला सुट्टी होती, तिला जरा फिरायला घेऊन आलेलो देवगड रोडला आणि मठात गेलो पण तिथे शूट अलाउड नव्हतं. सो स्वामींच्या पाया पडलो आणि तिला जाताना व्हाळ दिसलेला, तर बोलली मला इथे थांबायचं आहे, मला एक फोटो काढायचा आहे, स्टोरी काढायची आहे. आणि व्हिडिओची सुरुवात कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. फुल निसर्ग आणि जो जायचं नाव घेत नाही असा पाऊस, दिवस रात्र नुसता हाच काळोख आहे.
मला फुलं खूप आवडतात.
व्हाळ बघून माझं तर मन असं करते की जाऊ जरा भिजू.
बघा ना तिथे ते असं धबधब्यासारखं काहीतरी जातात ना आंघोळ करायला.
छान आहे ना, मजा येईल ना बसेल तिथे.
पाणी
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि ही लाईन बघताय, ही लाईन आहे बकऱ्याच्या मटणासाठी. आणि आज आहे गटारी, लेफ्टला बघू नको लय. आणि पप्पा गेले, कुठे गेले? पप्पा गेलेत मटण आणायला, कारण आई नाही, आई मुंबईला आहे, ठाण्याला आहे. सो
बनवणार कोण?
बनवणार मी किंवा पप्पा, एवढं काय त्यात बनवायचा काय एवढा विषय, तुला नाही बनवता? अरे काय तू म्हणून गेली ती.
मी फ्रायवाला खातोय, मी असं शिजवतोय, वाटणवाला नाही.
बरं बरं, तू हे आहेस ना, ते 65 आयटम आहेस ना. तर हा कनेडीचा बाजार असतो संडेला, आज रविवार आहे. बरेच जण आजच गटारी साजरी करतात, बरेच जणांनी काल करून झाली. ॲक्च्युली ती गटारी नसते, गताहारी असते. गत म्हणजे त्याग करायचा, आहाराचा त्याग करणे, मांसाहारी, ज्या आहारामुळे आपल्या पोटात पचन क्रिया मंदावते अशा आहाराचा, तिकडे नको रे लबे बघू, अशा आहाराचा त्याग करायचा म्हणून ती गताहारी असं म्हणतात.
मी कनेडीत पहिल्यांदा येतो.
ते सगळ्यांनी आपापल्या सोयीनुसार गटारी करून टाकलेली. तर पप्पा गेलेले मटण आणायला, मला बोलले 2-2.5 तासाशिवाय मटण नाही मिळणार, इतकी लाईन आहे. आणि अजून तो बकरा साफ करायचा होता. आता गेले ते समता बाजारात वड्याचं पीठ आणायला, ते घेऊन आले की आम्ही ह्याच मार्गे कणकवली गाठणार आहे बकऱ्याच्या मटणासाठी. कोंबडा तर काही मिळाला नाही. म्हणजे आज खूप टाइम जाणार आहे आपल्या ह्या सगळ्या कार्यक्रमात. गटारी रवली बाजू यांची पिकनिक चालली आहे, काय बोलायचं.
मस्त.
तुम्हाला काय काही आवडतं बाहेरचं. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आता आपण आहोत कणकवलीत. कोंबडा नाही मिळाला, कनेरीत मटण नाही मिळालं, आता इथे आलो तर इथे पण तुफान गर्दी आहे. पण आता उतरलो तर आहे, बघूया. 3 बकरे साफ केलेले आहेत, त्यातला काय गावला तर गावला. आणि गटारी आहे, नॉनव्हेज तर बनत आहे, तसं काय आम्हाला फरक नाही पडत गटारी आहे किंवा श्रावण आहे. आम्ही श्रावण वगैरे नाही पळत, मी तरी नाही, फॅमिलीत आईने घरी पाळला तर. श्वेताचा वार्षिक श्रावण आहे त्यामुळे. तर मंडळी आता मटण तर गावला आणि फायनली मी तिथे उभं राहून माझी तल्लक बुद्धी वापरून मटण घेतले त्यांच्याकडून वडून वडून. यांच्याकडे ना कोणची ना कोणची कामं आहेतच, कोणाची ना कोणाची कामं असतात त्यांच्याकडे. तर पप्पांनी रेनकोट आणलेला, त्यामुळे पप्पा वाचले आणि माझ्याकडे छत्री नाही. सो पाऊस जायसर माका वाट बघूची लागत. साहिल गेलाय बकऱ्यांना चारा घालायला, तो बोलला की मी अर्ध्या पाऊण तासात येतो. सो आता आपल्याला जेवणाची व्यवस्था करायची आहे. पप्पा आहे, मी आहे, आजी आहे, आला तर साहिल. पत्याभाई गेलेत मुंबईला, सो तो एक दोन दिवसात येईल रिटर्न. पाऊस काय थांबना, पप्पा आले छत्री घेऊन आणि पप्पांनी रेनकोट घातलाय, त्यामुळे मग छत्री देऊन ते पुढे आले. आता लेट तर झालंय, 12:30 12:45 झालेत. ह्यानंतर आता आम्ही जेवण करायला घेणार. जेवणाला कधी माहीत नाही. हे बघा पप्पा. तर आता आजीला बसवलंय मटण कापायला आणि मी कापणार आहे कांदे वाटणासाठी आणि खोबरं बहुतेक पप्पा किसतील. सो मटण कापून होईपर्यंत आधी कांदे बारीक करून घेऊया. दुपारचं 1 वाजलं, मी इथे बारीक कांदा चिरलाय, हा वाटणासाठी कांदा आहे, आलं साफ केलंय, लसूण साफ केलंय आणि आता सॉरी पुढची प्रोसेस पप्पा दाखवतील. तर आमच्या आजीनं या मटण बारीक केलं ना, आणि या साईडला इथे पप्पा मस्त वड्यांचं पीठ मळत आहेत. आजी हे धूप आहे ना?
हो, धूक आहे, बारीक केला धूक आहे.
हा, आता हे आधी स्वच्छ हा धुवून घेऊया आणि मग फोडणी बघूया.
धुवून झाला काय फोडणी घालायचं त्याला. हो.
हे लो, इसको जरा धो दो.
हा, धुते.
हे असं किती घालायचं?
आणि पीठ येतं चांगलं.
अच्छा, हा किती वेळ ठेवून द्यायचा असा?
पीठ आता गरगरीत. हा, अशी अशी वाट वाढल्याची पुण्य आहे ते.
10 मिनटं.
बरं.
हा.
तर आईच्या गैरहजेरीत पप्पा, मी आणि आजी चुलीकडे रेंगाळे घालतोय आणि आजीने तिचं काम केलंय, मी माझं काम केलंय. पप्पांनी आता इथे टॉप घेतल्याने, हा आई गेली मुंबईत, बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी अशी घेत आहे.
आई गेली मुंबईला म्हणून.
सो पप्पा आज काय करणार आहेत?
आज आपण बकऱ्याचं मटण, गटारी स्पेशल.
किती काबाड कष्ट करून आणलंय बकऱ्याचं मटण, लय लाईन.
हो, खूप लाईन सगळीकडे, कनेडीवरून कणकवली गाठली.
आणि चिनूला आईची खूप आठवण येते, त्यामुळे ती सारखी चुलीकडे येते आणि बघते आई कुठे आहे. आप कहाँ जा रहे हो?
हा, अब काय दारो?
आप कहाँ जा रहे हो अभी? नहाने को जा रहे हो क्या?
नहीं नहीं, किधर नहीं जाने को. नहाने भी नहीं हो हमारा.
किधर नहीं जाने को? हुआ कभी हुआ?
हुआ, सगळा हुआ, भांडा कुंडा नहाने धोने सगळा हुआ.
क्या बात कर रहे हो?
तुम्हारा वाट बघने को है मैं.
ओ, आज क्या है?
आज मटन है बकरे का.
बकरे का मटन है.
हाँ.
तर आता इथे तेल तापलं असेल, कढीपत्ता घालून घेऊया.
सुनबाई आमची इधर नहीं है.
लांब राव पाय वाजेल. कढीपत्ता घातलाय. त्यानंतर इथे हा मी बारीक करून चिरलेला कांदा.
कांदो लय नाही घालायचं.
हा बर.
बस बस.
लसूण.
कोंबडीच्या मटणात कांदे घालायचे.
कांदा असा लालसर ब्राउनिश झाला ना की आपण ह्यामध्ये आता जे मॅरिनेट केलेलं मटण आहे ते घालूया आणि छान तेलात परतवून घेऊया. तर पप्पांनी आता हे छान परतून घेतलंय तेलामध्ये, सोबतच ते आता यामध्ये काय घालणार आहेत?
मीठ.
ओके, पप्पा घालणार आहेत मीठ. मीठ घातल्यामुळे फोड्यांना चव पण लागते, म्हणजे
आणि त्याच्यातलं पाणी पण अजून सुटतं चांगलं.
बरोबर, आणि शिजायला पण मदत होते मिठाने, कारण मटण हे शिजायला खूप जड असतं. सो आपण हे ढवळून घेऊया आणि मग यावर झाकण मारून पाणी घालूया. वाटण्यासाठी काय काय लागणार आहे पप्पा?
आपल्याला कांदा, ओलं खोबरं, सुकं खोबरं, लसूण आणि आलं.
ओके, आणि 2 हिरव्या मिरच्या.
हां, 2 हिरव्या मिरच्या.
आणि ह्या सगळे भाजून घ्यायचं ना आधी हे सगळं,
हे सगळं भाजकं वाटण करायचं
आणि त्याची पेस्ट करायची.
मिक्सरमध्ये.
तर बघा, मीठ घातल्यावर आपोआप पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण ह्यामध्ये
ते थोडं घालूया.
नंतर वाटण घालताना आता झाकण मारूया.
झाकण मारूया.
आणि झाकण मारल्यावर वर पाणी घालणं कंपल्सरी आहे, नाहीतर खाली मटण चिकटणार. तर 10 मिनिटांनी झाकण काढलंय आणि इथे बघू शकता थोडी जवळ आले आणि बकरा बहुतेक कोवळा होता,
फुलले.
हां फुलले होते ते. तर आता याला आपण साईडला ठेवूया आणि आपलं वाटण झालं की मग त्यात वाटण घालून परत धुवूया. साईडला म्हणजे साईडला नाही, मंद आचेवर ठेवून द्यायचं पाणी घालून. तर मंडळी दुपारचे 1:30 वाजलेत आणि अजून जेमतेम आपल्याला 0.75 तास जाईल जेवायला, कारण हां जेवण झाला की जेव घ्यावा.
आता आमच्या जेवण जेवते
सर्दी
सगळी आशा तेवढी हवा पावसाळ्यातलं रसो खायला
बघू पिऊ येवा.
भंगो पिऊ कोयो पुरण कालाची सवय आहे ती.
उद्यापासून तुझं श्रावण आहे काय?
नाही पाळत आता, मग पाळावं लहान.
आधी आधी पाळायचं श्रावण.
हो, लहानपणी तिकडे मायरा पाळायचा, आता गेल्यापासून नाही.
चल खोटा काय पण बोलते.
हो, मायराक सगळे पोरी पोरी ना.
तू मावऱ्याशिवाय राहतलं, तू मावऱ्याशिवाय राहतलं.
हा, मावरा बिवरा नाही आली एवढ्या, सगळ्या बोरच खाते.
इलो
<laughs> दात नाही चाव.
तर बघ बोको तकडे रान खाता, काय दिवस इले, त्यांचं पण श्रावण आवडता
हो. नाही ती काय का मी कोण काय घातला नाही ना, शानी आहेत ती मांजरा.
है ना.
हा, त्यांचं पोट भर वाटत ती काहीतरी करतात.
तरी अजून व्हाळा बिळात जाऊन मासे पकडूची ट्रेनिंग नाही दिलंच वाटतं त्यांका.
नाही नाही.
देऊन टाक एकदा ट्रेनिंग त्यांका.
काय
नदीत कधी जाऊया आपण पेवा?
कधी जाऊया? <laughs> प्यावाक जाऊया. सापांना उडयो मारूया.
तुम्हाला आमच्या आजीला पोहताना बघायचं असेल तर कमेंट करून सांगा आजीने नदीत जायला हवं की नको.
हो.
मग जर जास्त हो वाले कमेंट असतील तर मी आजीला नदीत घेऊन जाईन आणि आजी तुम्हाला शिकवेल कसं पोहायचं. अजून पण पोहता, वय वय वर्ष 88 असला तरी पण पेवता अजून.
आता नाही कोण पोहत बायका.
भारी ना?
हा.
कोणी शिकवलेलं तुका?
असं पोरी पोरी जायचं, शान बिन घेऊन यायचा. अशी म्हणायचं जावा नदीत ना नाव न्यावा. तर जाता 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 मग आम्ही प्यावक शिकला त्या नदीत. साडी पण धुवून आणायची, कपडे पण, आणि आंघोळ पण करून यायची.
हां हां हां, बरा. खटखट नाही, सगळी कामं एकत्र.
खटखट नाही. आणि तेव्हा काय लाकडांवर सगळा
हां, आता वाटाप भाजून झाला काय वाटाप घालताना दाखवतो आणि मग वडे काढून घेतला काय वडे करताना दाखवतो आणि मग जोक बसूया आपण सगळे.
दाखव.
येवा तुम्ही पण.
तरच ते मटण टेस्टी लागतं.
पप्पा म्हणतात मटणाचा वाटण एवढा तरी भाजा होया तर मटणात चव येतात.
हा.
आता हे भाजून झालंय, याची आपल्याला थंड झाल्यावर पेस्ट करायची, म्हणजे ते एका मालवणी वाटाप म्हणतात. आणि परत एकदा टोप आपण चुलीवर ठेवलाय शिजायला.
पूर्वी आजी कांदा मुमरात टाकायची भाजत, असा भाजत नव्हती.
उमरात म्हणजे चुलीत.
अख्खा कांदा हे राख बाजूला, कोळशे बाजूला करून तो आतमध्ये दाबायचा आणि तो एक 5 मिनिटं मुमरात ठेवायचा आणि नंतर तो काढून वरचं जळलेलं हे करून नंतर तो पाट्यावर साकटायचा.
हा हा, सागटायचा आणि मग ते हा अच्छा,
आणि खोबरं सुद्धा असं नाही, चुलीत. हां, ओलं खोबरं फक्त तव्यावर, पण सुकं खोबरं चुलीतच टाकायची.
तव्यावर. ओके, बरं. तर दोनदा झाकण ठेवून आपण मटण छान शिजवून घेतलंय. अजून थोडं शिजायला हवं. तर मी आता यामध्ये घालतोय हा मटण मसाला अर्धा पाकिट. आणि वाटणात आपण थोडी काळी मिरी पण ऍड केली आहे, कारण मसाला आपला मीडियम तिखट आहे. सो जरा आज तिखटवणी म्हणून काळी मिरी पण वाटून घेतली की जरा अजून तिखट होईल. तर आपली फायनल स्टेप आता आपण ह्यामध्ये भाजकं वाटण घालणार आहे आणि वाटण शिजवून घेऊन एक लास्टला टेस्ट घ्यायची, बघायचं तिखट बरोबर आहे का, मीठ बरोबर आहे का, आणि फोडी एखादी काढून बघायची शिजली आहे का. तर वड्यांचं काम जोरात चाललं आहे. एके बाजूक आमची आजी आहे अशी गोळी करून देता, दुसऱ्या बाजूक पप्पा इथे थापतायत, तिसऱ्या बाजूला मी इथे हे असे वडे तळून काढतोय. ये वडा फुगवण्याची टेक्निक, असं दाबत राहायचं वरून का वडा फुगता.
गारकन वर येणार.
हा,
ये
जेवण का रे?
गारकन वर येता. जेवण कर येलो ये.
ये.
आणि ते पप्पांनी हा असा वडा थापलाय, हा असा कढईत सोडलाय आणि आजी आमची अशी हो गोळी करता.
हा असे.
ते खवता.
पोरांका खाऊ घाली होती.
हा हा, साहिल पोरं आहेत ना खरं.
हो, सहा सहा पोरं.
आले नाही.
हा, दाबून खातात. हा, बोल ना.
तर मंडळी, आम्ही आता जेवूक बसलो. पाऊस नसल्यामुळे काय म्हणतात ते, वाटी बिटीचे लाड नाही गेले, डायरेक्ट ताटातच घेतलंय. आता साहिल, कसं झालंय बाळा? नक्की बरा?
म्हणजे जमता माका.
हा, पप्पांका जमला आज. चला आता तुम्ही येऊ घे. आजी काय गे आजी, अगे ये. चला मंडळी, नाम्या बाहेर वाट बघतोय, चिनू नाम्याला बघतोय आणि हा दादू चिनूला बघतोय. चलो खाना खाने को आओ. सगळ्यांना गताहारीच्या खूप खूप शुभेच्छा.
सकाळ फोटो काढता खडे गेला नाही, कपाळ दुखता सकाळपासून.
खाला.
बाम लावलंय.
हा.
उठोकत ना, आता बाहेर इलय. खडे गेली कोणा ठाव.
वल्यात कशा बसलं? घरात जा, घरात जाऊन बस.
आ आता इलय सकाळपासून त्या.
तुम्ही जाते हा.
जा आता.
तर छान पोटभर जेवण झालंय. थोडा वेळ असंच लटकून होतो, तेवढ्या वेळात साहिलने कुठं तरी गांडूळ शोधून आणला ना पाव किलो गांडूळ मसाला करून खाणार आहेस की काय? कांद्यावर मस्त लागते ना साहिल?
देव तुका,
हा मस्त सुके असे तडतडीत ना ह्याच्यासारखे, वजरीसारखे.
देव तुका. फक्त माती खायची, माती खायची.
हा काय घे बरा झालं जेवण? होय होय, यांची चाय चालली हा. जानो नाही नाही नको, आत्ता जेवला हो. काय करतात आजी बरोबर? हा हा चाय. अरे आजी जाना. होय होय. तर आज साहिलजींच्या मनात आले काळुंद्री बघूया. मी काय त्यावर शेवटपर्यंत थांबत नसतोय, आता तो म्हणतोच आहे म्हणून जरा सुरुवातीला जाऊया. पूर्वी काय करायचं माहिती आहे साहिल, 4 वर्षापूर्वी श्रावण धरायचा आणि श्रावणातच काळुंद्री गावायची. मग तो तर खायचा नाही, मग तो बिचारा मला आणून द्यायचा, हे की दादा खा. नंतर नंतर त्याला कळायला लागलं की अरे इथे लॉस होतोय आपला, मग त्याने श्रावण धरायचा बंद केला.
तर तलावात जायचं होतं पण योग्याची गाडी इथे बंद पडलेली. मगाशी आम्ही जेव्हा कणकवलीवरून आलो तेव्हा त्या गाडीच्या टाकीत पाणी आहे. आता त्याने 2 लिटर पेट्रोल आणलंय फोंड्यात ना, पण गाडी अजून चालू होत नाही. पेट्रोल घालव थोडा योगू, पेट्रोल घालव थोडा पाईपात ना. आणि ह्यो पावसाळी व्हाळा ज्याचं पाणी पुढे नदीला मिळतं आणि ह्या व्हाळातून खेकडे मिळतात, फक्त पाणी स्वच्छ हवं. तिथे लेफ्टला वरून जे पाणी येतं ते सरळ असं खालच्या दिशेने निघून जातं. आणि ही आमची गावठणवाडी आणि इथून आपल्या वरती मोहळात जायला रस्ता आहे. हा लेफ्टला रोड गेला हा फोंडा मार्गे, हा राईटला गेला हा कनेडी करून कणकवली दिगवळे बिगवळे त्या साईडला. तर संध्याकाळचे 4:45 झालेत आणि एक काडू आणि छत्री घेऊन मी चाललोय. गाडी तिकडे वरच्या वाडीत लावली, कारण इकडे गाडी लावायला होता चान्स तसा, पण जागा आणली असती येणाऱ्या जाणाऱ्याची. आणि साहिल आणि योग्य पुढे गेलेत. माहीत नाही मासो गावात की नाही, पण वेळ होता. चला बघू, गटारीच्या निमित्तानं जर गावलोच एखादं दगडो तर मग चांगलं फ्राय करून खाता येईल. दोन शेरडा कोणची तरी आहे. खरे गाव ना दोनवले गाव ना. ऑलरेडी गर्दी आहे तलावावर. माका वाटलं आम्हीच पहिले आहो जाणार आहे. ही वरच्या वाडीतली सगळी पोरं हयच होत आणि सगळं रान वाढला, चराव वाढला. काजी लावले ना झाली कोणी. चराव कापू काय तर काजींच्या वर जातला चराव होता. चपलांच्या आधी भीतीच वाटता, पहिल्यासारखी ग्रीप नाही आता चपलांका येत. चला मग आमका नाही तर कोणाक तरी गावात दाखवू तुमका. काय रे ह्यो खड्डो. तर ग्रामपंचायतीतले कोण ही व्हिडिओ बघत असतील तर बघून घ्या इथे कोण कोण मासे चरवत आहे. हात वर करा कोण कोण असते रे. कोणाची भवानी झाली की नाही? नाही अजून? काय नाही भावा? हा काय रे ह्या झाला हे कोणाकच काय नाही अजून? आत्ताच येईल. नमरू काय नाही
काय टाकले पण नाही.
भाऊ किती चौक 12? बरोबर.
हुशार. हा चेहरा लक्षात ठेवा. असा ना एक दोन वेळा त्यांना येऊन जाऊ दे आधी हातावर, तोपर्यंत तुझं झालं कोको. तर इथे यदूने एक लांब गरी टाकली, अजून एकाने इथे एक लांब गरी टाकली, बहुतेक डमऱ्याची असावी. आणि त्या बाजूला तिकडे पाण्यात उभे राहून पोरं हातात दांडो धरून लाईक रॉड करतात. मला वाटत नाही का गावात पीठ बीठ आणले नाही घरसून. बाबूच्या आणि माझ्या जोडीत काय नाही आजच्या दिवस, जाऊ दे. तो समोर पाऊस दिसला तुका? तर आता पाऊस येऊक झालो हा. आणि तुका वाटतं काय गावात? आणि बाबूसोबत आम्ही एक टॉवरवालो रील केला, नंतर बघा. हा काय तसं बाबू माझो नात्यान आते भाव लागता. किती दादू?
साल.
किती चौक 28?
किती चौक?
झालं पोस्ट पण आहे.
किती चौक 28?
पाऊस होतो.
किती चौक 12?
3 चौक 12.
आता मात्र ते का लक्षात राहिलं. किती चौक 8?
किती चौक 8?
आरामात सांग. हा, सांग. तर बराच वेळ झाला येऊन, पण मंडळींना आमच्या आज कायच नाही, निराश हताश. तो बघा ते दाखवता बारक्या गावला. आता आम्हाला असे बारके नाही, 1-2 किलोचे हवे होते. Let it be. चला, आजच्या दिवसाची मजुरी आपण इथे संपवतोय. भाऊ, तुझं अजून मन नाही भरलेलं वाटतं. जिद्दी आहे, जिद्दी आहे तू. तर आमच्या एका छोट्या मित्राला ह्या काळुंदर लागला आणि आज मोठा होतो आणि इतका मोठा होतो की जवळजवळ 2-2.5 किलोचा पण असतो. मला तेवढे रवले नाहीत. आता ह्या एकाच गावला म्हणजे एकटो परतवून खातालो, तर काय विषय नाही. बाबू, तुझा काय विषय? चला, अभिनंदन. असंच मोठं गाव द्या.
तर मंडळी, आजच्या दिवसाची मजुरी इकडेच थांबवतोय. काहीच नाही मिळालंय, फक्त त्या बारक्या मुलांना एवढे एवढे छोटे छोटे काळुंद्र मिळालेत, पण त्यांचा आनंद त्यात पण भरपूर आहे. आम्हाला अशी आशा होती की 2 किलो म्हटल्यावर कमीत कमी अर्धा किलो तरी लागेल, पाव किलो तरी लागेल, पण काही नाही. Let it be. मासेमारी हा असा खेळ आहे, कधीतरी मिळतं, भरपूर मिळतं, कधी कधी काहीच नाही मिळत. सो रिटर्न जावं लागतं. सो कन्फर्म काही नसते यात. आणि पप्पा, साहिल, मी आणि आजी यांच्यासोबत आजची आपली गतहारी साजरी झाली आहे. येत्या श्रावणाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि ज्यांचा ज्यांचा श्रावण आहे त्यांना ऑल the best. आमचा नाही, सो कदाचित आपल्या ह्या श्रावणात नॉनव्हेजच्या व्हिडिओज येऊ शकतात. सो ज्यांचा श्रावण आहे त्यांना खरंच ऑल the best. Video बघा आणि काय म्हणतात, सेल्फ कॉन्फिडन्स वाढवा की नाही एवढं बघून पण मला खायची इच्छा होत नाही. सो तुमच्या या कॉन्फिडन्सला माझा सलाम. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन आहे जे माझ्यासारखं दिसतं ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा आणि आमच्या हरकुळचा निसर्ग असंच पाहत राहा.